मतदान होत आहे, प्रचार देखील काल संपला, परंतु आता आपल्या घरासमोर हे अ, काय भानामतीचा प्रकार केलेला आहे, तर काय सांगाल, ही कधी घटना घडलेली आहे?
आता कधी घडली माहीत नाही, परंतु मी अ, रात्री तीन वाजता आलो आणि सकाळीच आमच्या शेजारी शिक्षक मॅडम आहेत, त्यांनी सांगितलं की गेटच्या बाहेर घरच्यांना माझ्या फोन केला आणि सांगितलं की असा असा या ठिकाणी टाकलेला आहे. ह्याच्या आधी देखील बऱ्याच वेळा हे गोष्टी अ, समोर लिंबू वगैरे पडलेला असायचं वारंवार, पण कधी आपण लक्ष देत नाही आणि आता बी लक्ष देत नाही. परंतु या ठिकाणी एक ना एक, एक ना एक या ठिकाणी हजारो या ठिकाणी गावातील आमच्या ग्रामस्थ या ठिकाणी आले व परंतु हे इलेक्शन असताना इलेक्शन हे विकासाच्या मुद्द्यावर लढलं पाहिजे, विकासातून पुढे गेलं पाहिजे, माझ्या मायबाप सर्वसामान्य जनतेचं कामं करून लढलं पाहिजे. परंतु हे जादूटोण्यानं इलेक्शन जिंकता येत नाही. हे सर्वसामान्य माझ्या मायबाप जनतेचं कामं करून त्यांचे प्रश्न सोडवून या ठिकाणी विकास करून या ठिकाणी निवडणूक लढायला पाहिजे.
वशीमभाई या या शिव.
परंतु विरोधकांकडून तसल्या कुठल्याही गोष्टीचे दिसत न दिसता या ठिकाणी आता लास्ट या स्टेजला या ठिकाणी जादूटोण्यावर येण्याची पाळी आली. ज्या अनगरकरांनी ह्या मोहोळ तालुक्यावर तीस चाळीस वर्षे राज्य केलं, त्या अनगरकराला पेनूरमध्ये येण्याची सुद्धिक ह्या माझ्या मायबाप जनतेनं बंदी घातल्यासारखं झालं. चालूचा त्यांचा उमेदवार बोलतोय की ह्या ठिकाणी अनगरकर आला तर माझं मतदान कमी होतंय, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी झालं. खरं तर ह्या माझ्या मोहोळ तालुक्यातील किंवा ह्या माझ्या प-, पेनूर पंचक्रोशीतील किंवा पेनूर झडपी गटातील दहा गावाचा विजय आहे की ह्या ठिकाणी अनगरकराला पेनूरमध्ये सभा घेता आली नाही किंवा ह्या ठिकाणी येता आलं नाही. अनेक वेळा या ठिकाणी पेनूरमधील बबनदादाच्या कारखान्याला जाताना आमच्या ऊसाचे ट्रॅक्टर त्या ठिकाणी जाऊन दिले नाहीत. त्या ठिकाणी आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मायबाप जनतेचं या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम केलं, परंतु ह्या ठिकाणी, अं, देर है दुरुस्त है अशा पद्धतीनं ह्या मायबाप जनतेने या माझ्या गाव ग्रामस्थांनी वेळ दिला. आणि या, ह्या त्यांनी जे गेल्या तीस वर्षामध्ये माझ्या मायबाप जनतेला त्रास केलाय किंवा काय गोष्टीनं, अं, त्या ठिकाणी ऊस ट्रॅक्टरधारकाला त्रास केलाय, परंतु ह्या नीतीनंच तो त्यांचा घडा भरवला आणि त्या ठिकाणी नीतीनंच त्यांना पेनूरमध्ये येण्याची देखील इच्छा होऊ दिली नाही. ही नीतीचा विजय आहे, हे माझ्या मायबाप सर्वसामान्य शेतकऱ्याचा विजय आहे, माझ्या जनतेचा विजय आहे. कारण का तर त्यांना पेनूरमध्ये सभा घेता आली नाही. आणि त्यांचाच उमेदवार ह्या ठिकाणी सांगतो की जर का राजन पाटला माझ्या स्टेजवर आला किंवा अनगरकर आला तर माझी मतं त्या ठिकाणी कमी होतात, असा मेसेज अख्ख्या तालुक्यामध्ये आणि माझ्या झडपी गटामध्ये आहे. कारण का तर अनगरकराची किती खालच्या लेवलला या ठिकाणी म्हणजे जनतेने टाकून दिलं हे ह्या ठिकाणी दिसून येतं.
अ, नेते, या अघोरी प्रक- पूजेचा प्रकार अ, दिसतो. आपले जे जाहीरनामा आहेत, आपले फोटोला त्यांनी जवळजवळ टाचण्या भरपूर अ, टोचलेल्या आहेत, घुसवलेल्या आहेत, लिंबूला देखील दिसतं. तर हे प्रकार किती दिवसापासून सुरू आहे?
किती दिवसापासून काय आता पहिल्यांदाच बघतोय मी, आणि असल्या प्रकाराला आम्ही कधीच घाबरत नाही. माझी मायबाप जनतेची ताकद आहे. हा खरं तर हे प्रकार करण्याची वेळ त्यांच्यावर का आली याचा आत्मचिंतन त्यांनी करावा आणि त्या ठिकाणी हा विजय माझ्या मायबाप जनतेचा आहे, हा विजय माझ्या सर्वसामान्य मोहोळ तालुक्यातील जनतेचा आहे. कारण का तर त्यांना विकासावर नाही तर निवडणूक कुठल्या स्टेजला आणून पाहिजे, ह्या कुठल्या थराला निवडणूक गेली ही या ठिकाणी त्यांनी दावून दिलं. आणि या ठिकाणी एकच सांगतो, ह्या पुस्तकाला विकासाची कामं त्या ठिकाणी आहेत. ज्याला टाचण्या मारलेत चरण चौरेला मारा, परंतु माझ्या मायबाप जनतेच्या विकास जो केला आहे, जो त्या ठिकाणी त्या ठिकाणी कित्येक रस्ते केलेले आहेत, त्या ठिकाणी डीपी बसवलेले आहेत, त्या ठिकाणी त्या विकासाला टाचण्या मारल्या म्हणजे ह्यांना विकास चालत नाही, विकास नाही केला पाहिजे, माझ्या सर्वसामान्य जनतेचा प्रश्न नाही सोडवला पाहिजे, ही भूमिका त्यांची आहे. त्या ठिकाणी बघा तुम्ही, त्यामध्ये त्या ठिकाणी फोटो असताना काय चरणराज चौरे आणि एकनाथ शिंदे साहेबाचा फोटो नाही, फक्त आमदार राजाभाऊ खरेचा फोटो नाही किंवा उमेदवारच नाही, परंतु त्या पुस्तकावर अनेक ठिकाणी ह्या ठिकाणी विकास केलेला आहे. त्या झेडपी गटामध्ये असेल, सबंध तालुक्यामध्ये असेल, महाराष्ट्राचे त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असताना या तालुक्यामध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर कोटी रुपये निधी आणण्याचं काम केलं. त्या कामाला टाचणी मारल्यासारखं आहे, त्या कामावर त्या ठिकाणी लिंबू मारलं. परंतु माझी मायबाप जनता आणि मी देखील जे लिंबाला टाचण्या मारल्या त्या त्याचा सरबत करून पिण्याची ताकद ह्या ठिकाणी माझ्या मायबाप जनतेमध्ये आहे. त्यामुळं कुठल्याही गोष्टीची चिंता कुठल्याही गोष्टीची चिंता कर करणार नाही आणि माझी मायबाप जनता करणार नाही, माझे मतदार बंधू करणार नाहीत. अशा कुठल्या जर गोष्टीला जाण्याची त्यांच्यावर पाळी आली तर हा माझा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे.
आणि ते आपण रात ना दिवस प्रचारात फिरताय, लोकांच्या गाठी भेटी घेताय, आपण वाड्या वस्त्या देखील सोडल्या सोडल्या नाहीत, घराघरात प्रचार केला, अं, मतदारांचं पाय देखील धरलात आणि अं, चांगल्या प्रकारचा या ठिकाणी प्रतिसाद देखील आपल्याला मिळाला. एकनाथ शिंदे यांची देखील या ठिकाणी सभा झाली, यामुळे हे असे प्रकार घडले असं वाटतंय का?
खरं तर मी या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तसेच महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीचा भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांचं मनापासून आभार मानतो. कारण का तर एक शेतकऱ्याच्या पोरासाठी या पेनूर झेडपी गटामध्ये सभा घेतली, त्याच्या एवढा आनंद आमच्या झेडपी गटातील असेल किंवा मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याला व सर्वसामान्य जनतेला कुठलाही नाही. राहिला दुसरा गोष्ट, या ठिकाणी जो काय प्रकार होतोय त्या प्रकाराला आम्ही घाबरणार नाही. आम्ही जनतेमध्ये गेलो आणि मी जनतेला या ठिकाणी माझ्या झेडपी गटातील दहा गावातील माझ्या सर्वसामान्य शेतकरी जनतेला मी विन माफी मागतो. ज्या ज्या ठिकाणी मी या ठिकाणी पोचलो नसेल तर हा चरणराज चौरे सदस्य झाला तर तुम्ही प्रत्येक घरातला एक कुटुंबातला एक सदस्य झाल्यासारखा आहे. या ठिकाणची माझी सर्वसामान्य जनता सदस्य झाल्यासारखी आहे. मी या ठिकाणी सर्व नेते मंडळी जर एकत्र असतील तर ही सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर आहे. ते म्हणते की या ठिकाणी चरण सदस्य म्हणजे मी सदस्य अशा भूमिकेतून आहे. तुमच्या तुमच्या माध्यमातून, ह्या मीडियाच्या माध्यमातून एक सांगतो की मी ज्या ठिकाणी पोचलो नसेल त्या ठिकाणी तुमच्याकडे काम घेऊन येईल, तुमचं काम करण्यासाठी येईल. त्या ठिकाणी धावपळीमध्ये येणाऱ्या काळामध्ये मी कुठं पोचलो असेल कुठं नसेल तर मी दिली तुमच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मी विन या ठिकाणी सर्वांना मी विनंती करतो, माफी मागतो की मी जर पोचलो नसेल तर मला सांभाळून घ्या, तुमचा भाव म्हणून सांभाळून घ्या, अशी विनंती करतो.
आणि ते जे स- आता अघोरी पूजा झाली त्यांची सर्वत्र आता चर्चा अ, होताना दिसते, तर मतदारांना किंवा जे नागरिक आहेत तर त्यांना काय आव्हान?
या ठिकाणी विकासाची निवडणूक आपण लढतोय आणि विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आपण मोहर जातोय, समोर जातोय आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी विजय होऊ.
अ, जो आपल्या घरासमोर जो प्रकार घडला तो नेमका काय?
ती जादूटोणा केला आमच्या घरासमोर अं, ती अं, कोणीतरी विरोधकांनीच केलेला आहे आणि अं, ह्या आमचा काही त्याच्यावर विश्वास नाही. आणि दोन तीन महिन्यापूर्वी पण अशी लिंब पडली होती, मी अशी उचलून हातानं टाकली. माझा काय त्याच्यावर विश्वास नाही. असं जर कोणी निवडून येत असेल तर माझं विरोधकांना एकच सवाल आहे की असं पंतप्रधान सुद्धा असेच निवडून आले असते की जादूटोणा करून किंवा असं अं, रात्री बेरात्री येऊन असं कुणाच्या पण घरासमोर असं अं, ठेवणं ही असं अं, म्हणजे अं, भाकरी, लिंबू किंवा अं, बांगड्या आणि कापड आणि त्या त्याच्यामध्ये पाच लिंब आणि सुया आणि आमचे पॉम्पलेट, माझ्या मिस्टरांचे पॉम्पलेट आहे आणि त्याच्यावरती त्यांनी अ, अ, हे केले, अ, टाचण्या वगैरे हे केले.
टाचण्या.
तर माझा त्याच्यावर काही सुद्धा विश्वास नाही आणि माझे मिस्टर निवडून येणार हा माझा विश्वास आहे आणि निवडून येणारच. माझं विरोधकांना एवढंच आहे की स्वतःला बी ए एम ए झालं म्हणून अ, मिरवतो, तू किती खालच्या पातळीचं राजकारण करत आहे ही मला चांगलं समजले. आणि आम्हाला म्हणतो की ती अ, समोरचा विरोधक अडाणी आहे, तर आम्ही अडाणी असून आम्ही सुज्ञान नागरिक नागरिक आहे आणि तू एम ए स्वतःला बी ए म्हणून समजतो, तू किती खालच्या पातळीचं राजकारण करतो, टीका करतो हे आम्हाला अ, समजते. आम्ही एवढं शिक अ, शिकलेलो नाही. मी शिकले, माझे मिस्टर म- कमीच शिकले असले तरी ते सुज्ञान आहेत, ते कधी कोणावर टीका करत नाहीत. आणि दुसरे विरोधक अ, हे करतात, टीका करतात, त्या टीकेला तर आम्हाला प्रतिउत्तर द्यावं लागणारच आहे, म्हणून आम्ही अ, प्रतिउत्तर देतोय. आणि दुसरी गोष्ट, अ, ह्यांनी अ, सगळी अ, कामं केलेली आहेत, रस्त्याची म्हणा, डीपी म्हणा, सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी खूप काही केले, त्यामुळं सर्वसामान्य जनता पूर्ण आमच्या पाठीशी आहे, एवढंच मी सांगते.